श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथील पुजारी कुटुंबाच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेत असून त्यामुळे पुजारी कुटुंबीय पूर्ण दहशतीखाली आहे. या घटनेचा तातडीने तपास लावून पुजारी कुटुंबियांची भीती घालावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घरावर आठ दिवसापूर्वी दगडे येत होती, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. त्यानंतर दगडे येणे बंद झाली व काल अचानक त्यांच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेऊ लागल्या. घरातील गादी, उशी, प्लास्टिकच्या वस्तू या आपोआप पेट घेऊ लागल्या असल्याने काल सायंकाळी साडेचार वाजता पुजारी कुटुंबीय घरी नसताना त्यांच्या घरातील गादीने आपोआप पेट घेतला. थोड्या वेळात किचन रूममधील वस्तू जळाल्या. या घटनेमुळे पुजारी कुटुंबीय पूर्णतः घाबरून गेले. याविषयी परिसरातील नागरिक व पुजारी कुटुंबीय यांनी दिली माहिती. दादा, काय नाव आपलं?
मधुकर पुजारी, बेलापूर खुर्दमध्ये.
कुठे राहता आपण? काय प्रकार चालू आहे, काय घडलंय, कधीपासून लक्षात आलंय?
काय आठ दिवसापूर्वी आहे ना, आमचे या दोन्ही तिन्ही घरावरती दगडे यायचे मोठाले. तर आम्ही पुष्कळ इथं दहा पंधरा माणसं रात्री दोन दोन वाजेपर्यंत बसायचो, पण तरी सगळं ते दगडे यायचेच. पोलिसला कंप्लेंट दिली, पोलिसांनी सुद्धा येऊन पाहिलं, ते आहे तोपर्यंत नाही, नंतर परत दगडं सुरू व्हायचे. त्याच्यानंतर आता काल ह्या आमच्या मधल्या घरामध्ये आमच्या भावाच्या ऑटोमॅटिक कपड्यांनी पेट घेतला. मग त्या घरातल्या बाया इथं बाहेर गहू निवडत होत्या, पाठीमागून लॉक लॉक हे सगळं बंद आहे, तरी सुद्धा ते कपडे पेटले. मग त्याच्यानंतर ते आम्ही सगळ्यांनी मिळून विझवले, बरेचसे लोक आले ते मदतीला, त्यांनी आम्ही विझवले. परत नंतर थोड्या वेळानंतर परत पेटायला लागले. सकाळी ती बाई आंघोळ करायला गेली, तिचे पातळ परकर घेऊन तारीवर टाकले, आंघोळ झाली तर ते कपडे पेटले तिच्यावाले. आणि मग सकाळी परत त्यांचं सामान इकडे शिफ्ट केलं दुसऱ्या घरात, ते सुद्धा तिथं सुद्धा पेट घ्यायला लागले ते कपडे.
किती ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे?
आता एक दोन तीन ठिकाणी झाले आता ही तीन घरात.
हे तिन्ही काय एकाच कुटुंबातले लोक आहे का वेगवेगळे?
नाही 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 आता वेगवेगळ्या, आमचं मी वेगळ्या कुटुंबातला, ते वेगळ्या कुटुंबातले, यांनी सामान जिथं जिथं आम्ही शिफ्ट केलं का तिथं ते पेटायचं. म्हणजे काय प्रकार आता आम्हाला काय समजा ना आता.
आपलं
रोहिणी मोहन पुजारी.
काय झालं नेमकं आज, काय प्रकार घडला या ठिकाणी?
आधी महिन्यापूर्वी दगड येत होते आमच्या घरावर, आधी ते बंद झाले. आता कॅमेरा लावला आम्ही, तो दगड बंद झाले. आता कालच्या धरून आम्ही बाहेर असताना आमच्या घरात आपाप जाळ व्हायला लागलं.
नेमकं काय
साड्या पेटतात,
साड्या पेटत्यात, परकरण ते सगळे साड्या नवे गोदाड्या बिदाड्या सगळे कपडे
झालं, काय होत आहे?
गोदड्या, गाद्या, जे प्लास्टिकच्या वस्तू त्या सगळ्यात पेटतात.
सगळे पेटलं.
म्हणजे ह्या अचानक पेट घेतला,
अचानक अचानक पेट घेतले
अचानक पेट घेतो डायरेक्ट अचानक.
कधी कधी हा प्रकार घडलेला आहे?
तो काल साडेतीन वाजल्यापासून चालू झाला, म्हणजे अख्खी
काल साडेतीन वाजल्यापासून.
आता कधीपासून कळालं लक्षात?
रात्रभर चालू होता.
रात्रभर चालू आहे, दिवसभर बी चालू कालच्या बी.
कुठं कुठं हा प्रकार घडला? फक्त तुमच्या घरामध्येच घडला की आणखी
म्हणजे आता कालपासून आमच्या घरात होता सकाळपर्यंत. सकाळपासून तो चालू झाला तर स- चुलत्यांच्या घरापाशी झाला शेजारी. त्याच्यानंतर आता तिकडे पलीकडून झाला आमच्या शेजारी, तिकडून दुसऱ्यांच्या घरात.
असे तीन घरं झाले.
काय कारण आहे पेटण्याचं? काही
काहीच सांगता येणार सर आम्हाला.
काय नुकसान झालंय आपलं त्याच्यामध्ये?
नुकसान भरपूर झालं. गोदाड्या बिदाड्या,
पुजारी कुटुंबियांनी आपले सामान तातडीने आपल्या वस्तू शेजारच्या घरात नेऊन ठेवल्या. आज सकाळी त्यांनी घरातील संपूर्ण सामान बाहेर आणून ठेवले व काही वस्तू शेजारी असणाऱ्या घरात ठेवले व काही वेळातच ग्रामस्थांसमक्ष त्या वस्तूंनी देखील पेट घेतला. त्यामुळे ग्रामस्थ देखील अचंबित झाले.
घरामध्ये पेट घेतला.
कशाने पेटला ते काय?
काहीच कारण काहीच कळत नाही.
बरं
रात्रीपासून रात्रभर जागून काढली, काही कळत नाही कशाने पेट.
बरं, काय पेटलं नेमकं अगोदर?
कपडे पेटताय सारखे, कपडे, चटया, कपडे, झोपायच्या गाद्या, हे सगळं पेटतंय.
कपडे, साड्या, चादऱ्या, प्लास्टिक.
हे
प्लास्टिकच्या प्रत्येक प्लास्टिकची वस्तू पेटती.
हे कधीपासून सुरू झाले?
काल तीन वाजल्यापासून चालू आहे दुपारी.
हो का?
तीन ते चार वाजल्यापासून.
मग तुम्ही काय केलं त्याकरता त्याच्यावर काय?
आता आम्हाला काय कळायलाच मार्ग नाही, डोकं बंद पडलेलं आहे, काय समजत नाही काय करायचं काय नाही करायचं.
ही घटना समजताच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे, नंदू लोखंडे, भारत तमनर, संपत बडे आदींनी घटनास्थळी भेट दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मधुकर अनाप आणि चे जुने कार्यकर्ते देवीदास देसाई यांनी घटनास्थळी भेट दिली.
आपण आलेलो आहोत बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घराजवळ आणि कालपासून यांच्या घरामध्ये कपडे आपोआप पेटत आहेत. आठ दिवसापूर्वी यांच्या पत्र्यावर दगड येत होते, ते दगड बंद झाले आणि कालपासून त्यांच्या घरातल्या गाद्या, प्लास्टिकच्या वस्तू आपोआप पेटायला लागल्या आणि हे पुजारी कुटुंब पूर्ण दहशतीखाली आहे. आत्ता नुकतंच आमची त्यांनी तुम्ही बघताय सगळं सामान बिराड त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे, तरी देखील त्यांच्या घरात काही एक दोन वस्तू होत्या त्या देखील आमच्या समक्ष पेटलेल्या आहेत. नेमका हा प्रकार काय आहे, अंधश्रद्धेचा प्रकार आहे किंवा याच्या मागे आणखी काही घातपाताचा प्रकार आहे याचा पण शोध घेण्याची गरज आहे. परंतु एक मात्र निश्चित की पुजारी कुटुंब या घटनेमुळे पूर्ण दहशतीखाली आहे. या घटनेचा तपास पोलिसांनी देखील करावा आणि कार्यकर्त्यांनी देखील करावा ही विनंती आहे.
व पुजारी कुटुंबियांचे व ग्रामस्थांचे प्रबोधन करून या घटनेमागे असलेले कारण निश्चित शोधून काढू असे आश्वासन पुजारी कुटुंबियांना दिले. ही घटना पाहण्याकरता आसपासच्या परिसरातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने गोळा झाले होते. या ठिकाणी नेमकी आग लागली कशाने, यामागे नेमके कारण काय, अंधश्रद्धा की सायंटिफिक इफेक्ट याचे स्पष्टीकरण झाले नसून पुजारी कुटुंबीय मात्र दहशतीखाली. Tiranga News साठी देवीदास देसाई, बेलापूर.